बार्शी शहरातील व्यापारी पवन श्रीश्रीमाळ यांच्या अपहरणाचा कट उधळलाय. तब्बल 8 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी हा कट रचला होता. बार्शी शहरातील प्रसिद्ध व्यापारी आणि पत्रकार शुभम उर्फ पवन संजय श्रीश्रीमाळ यांच्या अपहरणाचा कट उधळण्यात बार्शी पोलिसांना यश आले. 8 कोटी रुपयांची खंडणी मागण्यासाठी हा कट रचणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून 5 जणांविरोधात बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेत. याबाबत बार्शी शहर पोलीस ठाण्यात 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास फिर्याद दाखल करण्यात आली. त्यांनी असं फिर्यादीत म्हटलंय की 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 10.45 वाजता श्रीश्रीमाळ यांना अनोळखी व्यक्तीचा फोन आला. शेंगदाण्याच्या व्यापाऱ्याच्या बहाण्याने त्यांना भेटायला बोलवले, मात्र संशय आल्याने त्यांनी तो प्रस्ताव नाकारला. त्यानंतर दिवसभर वेगवेगळ्या क्रमांकावरून त्यांना फोन येत होते, पण त्यांनी प्रत्येक वेळी ते टाळले आणि सायंकाळी 5:30 वाजता बालाजी कॉलनी येथील त्यांच्या घरी दोन अनोळखी तरुण हे MSEB हे कर्मचारी असल्याचं सांगून घरात आले. घरातील व्यक्तींना संशय आल्याने त्यांना रोखले, त्यामुळे दोघेही तिथून निघून गेले. या घटनेनंतर श्रीश्रीमाळ यांच्या मित्रांनी सतर्कता दाखवत मारुती स्विफ्ट डिझायर या गाडीने संशयितांचा पाठलाग केला आणि पोलिसांना त्याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच बार्शी पोलिसांनी तपास वेगाने सुरू केला आणि आकाश बर्डे या संशयिताची चौकशी केली असता पुण्यातील अजिंक्य टोणपे, दक्ष पांडे, प्रथमेश वळामे आणि नवनाथ साळुंके यांच्यासोबत मिळून मोठा कट रचल्याचं उघडकीस झाले. पोलिसांनी या 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. तसेच बार्शीतील व्यापारी आणि नागरिकांनी सावधान राहावे, कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून यावेळी करण्यात आले.